जय महाराष्ट्र पब्लिक, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी पूनम. खरं तर आजपासून मी नवीन ब्लॉग चालू करते खास तुमच्यासाठी बरं का. मी दिवसभर काय करते काय नाही ते दाखवण्यासाठी. मग तुम्ही नक्की इच्छुक आहात ना बघायला? इच्छुक नसेल तर मी ब्लॉग टाकल तेव्हा नक्की इच्छुक व्हाल हे मला माहिती आहे. तुमच्यासाठी खास ब्लॉग बनवणार आहे मी. तर मी आज दिवसभर काय काय करणार ते सगळं पण त्यात दाखवणार आहे. आणि आज मला थोडासा अभ्यास पण येतो त्याच्यात दाखवायचा आहे. खास तुमच्यासाठी मी काय काय करणार सगळं पण दाखवणार, तुम्ही नक्की बघा. मला थोडंसं लिखाण काम आहे ते पण कंप्लीट करायचे आणि ते झाल्यानंतर अजून आपल्या मशरूम प्लांटकडे पण जायचे ते पण दाखवणार आहे. बाहेरच्या घरातले सगळे कामं मी दाखवणार, त्यामुळे तुम्ही नक्की हा माझा ब्लॉग कंटिन्यू बघा एंडपर्यंत.
कळ लागली खवाट दुखून पण करतो.
घर नाही तुला झोपायला?
शेंगा इकडे कावळे नाही त्या वाळवा नाही.
पण घरात झोपावं ना.
गाळ्याच्या इकडं
थंडी वाजली का तुला? मग
हे खवाटाला बोंब लागली.
बघा आपली आजी कशी बाहेर झोपली. आजीला एवढं मोठं घर आहे तरी पण आजी घरात झोपना झाली.
हे काय येड्यात काढ तो पळत.
आपण जाऊया आता, आपल्याकडे ते काका आहे पेंटिंगवाले, खास आपल्या गावात आले ते काम करण्यासाठी. आपण त्यांना जेवायला बोलून आणू. चला आपण चाललो आहे त्या काकांना बोलवायला जेवण करायला. ते आपल्याकडे पेंटिंग करता माझी वसुंधराची. मी तुम्हाला पेंटिंग पण दाखवल, खूप छान करता. तुम्हाला पण करायची असेल तर नक्की त्यांना सांगा. हे बघा इथं मावशीन ते काय करता बरं का. अय काय चाललंय?
खाते.
येऊ का जेवायला? आजी आपली आजी बा कशी जेवण करती. आजी जेवायला बोलव ना.
ए जेवायला ये ना.
आजी जेवायला बोलवती, तुम्ही जेवायला या बरं का. आणि इकडं कुणालाच देत नाही. बघा आजीला किती भूक आहे.
भात खा भात खा भात खा.
<laughs> भात खायला. चला आपण शेवग्याच्या झाडाकडे जाऊ, काय काय नाही बघू, कारण तिकडं गेलं नाही तर लोक शेंगा घेऊन जातात बरं का. खास तुम्हाला सांगते, आपल्या शेवग्याच्या झाडं काही ना हो गेलं नाही का लोक घेऊन जात आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगते, इथं बरं का, इथं ना एक त्या दिवशी एक बाबा आलता, तो शेंगा तोडत होता, तेवढ्यात आपली आजी आली. आजी म्हणते काय हो, तो त्याला तो बाबा आजीला काय सांगत असेल, अहो पडलो होतं ना बाबा. बाबा डाय खोट बोलायला लागला जागेवर. असा तर डेंजर बाबा आहे बघा. आपल्या शेवग्याचं झाड इथं दिवसातून लई चक्कर मारायला लागते, एक नाही बरं का, भरपूर चक्कर मारायला लागते, तेव्हा आपल्याला शेंगा भेटतील, नाही तर एक शेंग नाही भेटणार जागाला खायला. आपलं घर तिकडे आहे आणि शेवग्याचं झाड इकडे आहे खास. इथं शेंगा आहे आपल्या, बघा किती शेंगा आहे झाडाला, मोकर शेंगा आहे. तरी याच्यातले निम्मे शेंगा तोडल्या आम्ही, विकल्या पण आहे, पैसे पण घेतले आणि पैसे संपवले पण त्याचे. कोणीतरी मला सांगा ना मी याचं काय करू. बघा ना केवढं झालं, लय टेन्शन येतंय मला माझ्या घरात काय होईल माझ्या घरात. बघा केवढा मोठा दगड सटकून गेलाय, अजून थोडा थोडा करून बराच सटकून जाईल. मग एक दगड निघाला का अख्खं घर पडायला होईल. एक कांदा सडल्याने अख्खे सडते ना, तसंच इथं पण आहे. बघा केवढं मोठं पिंपळ झालंय, त्याला काय करावं ते सुचत नाही. तुमच्याकडे काय उपाय असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी नक्की तुमच्या उपायाचं काहीतरी सार्थक करेल.
टेन्शन येतंय जर या घराला काय झालं तर काय करायचं. दगडी बघा केवढं आहे, एकदम मोठ्या मोठ्या दगडी. आणि एक खास या घरात माझा खूप जीव अटकलेला आहे पहिल्यापासून बरं का. आत्ता तुम्हाला सांगण्यापुरतं नाही, खरं सांगते. एकदम एकदम जुन्या काळातलं घर आहे जसं काय तुम्हाला माहीत नसेल तर दाखवते. दगडी बघा त्याच्या केवढे एवढे मोठ्या दगडी नुसते बघा. काय घर आहे ना नाद. बघा केवढे मोठ्या दगडी. हे आपलं घर आहे बरं का. आणि त्याच्यावर पिपळ उगला. काय करावं बरं याला समजतच नाही मला. बघा केवढी अख्खी जागा त्यांनी केवढी दगड हलवली डायरेक्ट. एवढी जर दगड गेली बाहेर तर माझं घर कसं होईल बरं. इकडनंच दाखवते बरं का, अजून तिकडं पण भरपूर मोठे बघशालच तुम्ही माझं घर पण. आता सगळंच दाखवलं मी तुम्हाला थोडं थोडं. फक्त तुम्ही आपला ब्लॉग बघा, नक्की बघा, पर पूर्ण बघा. आता आहे ना मला जेवण करायचं आणि त्याच्यासाठी पापड तळायचं आहे, तुम्ही तळते बघा. मी काल जाऊन पापड आणले बरं का, माझ्यासाठीच आणले, मला आवडतं म्हणून. हे बघा एवढे एवढेच पापड आहे, घरातले संपले म्हणून विकत घ्यायला लागते. किती तळू बरं आता, कारण सगळ्यांची जेवणं झाली, माझी एकटीच बाकी म्हणून म्हटलं बरं का. तेल तापायला पण उशीर लागेल ना, गॅस थोडासा फुल करते. अजून लई काम आहे मला. नवीन आहे ना मी ब्लॉग बनवायला, म्हणून मला थोडंसं वेगळंच वाटतंय, पण काय नाही सवय होईल. नवीन म्हणजे आजच सुरुवात केली बरं का. तेल तापलंय का नाही बघते बरं का, थोडासाच पापड टाकून बघते. तापलंय तापलंय, आता घेते तळायला मस्तपैकी. अरे देवा, मला वाटलं पापड मोठं होईल तो एवढ्या मोठं होऊन झालं. डुप्लिकेट आहे राव, विकतचं काहीच खाऊ नये, पण आता काय माझे चोचले, बाकी काय नाही आहे. घरातलं आवडत नाही ना सोन्यासारखं, असे घरचे म्हणते बरं का, मी नाही.
ते पेंटिंगवाले काका येणार, बरं झालं आठवण आली, त्यांना पण तळायला पाहिजे, ते पण जेवायला येणार आहे ना. लय भूक लागली आता मला. तोंडी लावायला काहीतरी असलं का जेवण कसं एकदम मनसोक्त होतं. माझ्याकडून जर काही चुकत असेल ना तुम्ही कमेंट करून सांगा, मी अजून कसा कसा ब्लॉग बनवू, कारण मी नवीन आहे बरं का, मला येत नाही. आता भरपूर झाले, हे ठेवून देते. ते नाही तर कळनाच मला तळले का नाही का काय काय कळणार. मस्तपैकी ताट. हॅलो गायज, आता मी चालले आहे मशरूमच्या प्लांटकडे आणि ही आहे त्याची चावी. तुम्ही यूट्यूबर आहात म्हणून तुम्हाला सांगते, कारण आपला यूट्यूबला हा पहिलाच व्हिडिओ आहे. तरी पण तुम्ही इन्स्टावरून बघत असाल तर तुम्हाला ही चावी नक्कीच ओळखू येत असेल. आपण चाललो आहे मशरूमच्या प्लांटकडं. बघा किती ऊन आहे, एवढ्या उन्हात मी चालले, काय करणार, काम आहे ना. चला मग माझ्यासोबत. हॅलो गाईज, हा आहे आपला मशरूमचा प्लांट, बघून घ्या. नवीन आहे तुम्ही, तुम्ही सगळे नवीन आहे आणि मी पण नवीन आहे खास करून, कारण मी पण आज पहिला ब्लॉग टाकणार आहे आपल्या यूट्यूबला. आणि आपल्या I D subscribe नक्की करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. मला पण थोडंसं वेगळंच वाटतंय कारण आज नवीन आहे ना, पहिल्यांदा बनवते मी. हे बघा आपलं एवढं मशरूम आहे, अजून खूप सारं आहे तुम्हाला दाखवायला, खूप खूप काही काही आहे. फक्त तुम्ही मला तसा रिस्पॉन्स द्या, मी नक्की बनवल तुमच्यासाठी, फक्त रिस्पॉन्स द्या बस, बाकी काय नको. किती छान आहे ना, खूप आहे इथं काय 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 काय, सुरुवातीपासून तर एंडपर्यंत कसं काय करतो काय नाही सगळं मी दाखवल तुम्हाला, फक्त तुमचा रिस्पॉन्स पाहिजे. हे बघा इकडं पण भरपूर बेड भरून ठेवलेले, दिसत नसेल ना थांबा मी टॉर्च लावते.
हे बघा इकडं पण भरपूर आहे. लाईट नाही लावली त्यामुळं दिसतंय का बघा किती बेड आहे. हे ना जशी ऑर्डर असेल ना तसं द्यायला लागतं ना, म्हणून हे छोटे आहे बेड. आणि हे इकडचे दिसताय ना हे सगळे, हे सगळे मोठे. आपल्याकडे जशी ऑर्डर असेल बेड पण मागता ना कोणी, म्हणून आपण हे तयार करून ठेवले. खूप सारे अजून. आपली ही मशरूमची शेती खरं तर. आणि हा तो प्लांट मशरूमचा अख्खा प्लांट खूप मोठा आहे. हे पण सगळं काय काय लय वेगळं आहे. फक्त तुम्ही रिस्पॉन्स द्या बस, बाकी काहीच नको. अजून तिकडं पण भरून ठेवलेले दाखवते मी तुम्हाला. हे बघा इकडं पण भरून ठेवलेले. हे काय नवीनच काय तरी दिसते. बायकडून आलेलं आहे आपल्याला मशरूम प्लांटसाठी खास. बघा हे तुम्ही जर इन्स्टावरून बघत असाल ना तर तुम्हाला थोडंसं ओळखीचं वाटत असेल, कारण मी इन्स्टाला टाकतेच, कायम टाकते व्हिडिओ. आपले मिनी ब्लॉग असतात. हे बघा. आणि खरंच दाखवू का एकदम भारी. ही आपली आई, आपली आई. कसं वाटतंय तुम्हाला? मला तर खूप छान वाटतंय. म्हणजे करतोय आम्ही, पण ते कोणतरी बघणार आहे ना त्याच्यामुळे आनंद होतोय बस, बाकी काही नाही. आता अजून काम आहे ते करायचंय, ते पण दाखवलं असतं तुम्हाला काम करताना, पण ते व्हिडिओ काढायला कोण नाही ना, मी एकटीच येतं. हे बघा ते ते छोटे बेड होते आणि हे मोठे बेड आहे. हे पण ऑर्डर असली तर देतो आम्ही, पण नाही का आपल्याकडे मशरूम राहावं म्हणून त्याच्यासाठी पण भरून ठेवतो. जशी ऑर्डर असेल तसं आपण सगळं करतो खरं तर. पण तरी तुमच्या माहितीसाठी सांगते, अजून खूप आहे पहिल्यापासून सुरुवातीपासून लई काय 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 काय. तुम्हाला बघायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नवीन अजून एक ब्लॉग टाकल खास तुमच्यासाठी. पण मला नक्की रिस्पॉन्स द्या, तर मला असं नाही का मनातनं काढूशी वाटेल. काय हे पण मी पहिल्यांदाच बघते बरं का. जर्नल मिल्स बायकडून आले, बायकडून ग्राम विकास प्रोग्राम. बघा एका संस्थेने दिलंय ते आपल्यासाठी. खूप काही काही आहे तुम्हाला दाखवण्यासाठी खूप. फक्त तुम्ही मला सांगा तुम्हाला आवडेल का नाही बघायला, मी नक्की बनवल. खरं तर मोबाईल धरू धरू मला कळ लागते हाताला, हात दुखतोय, पण ठीक आहे तुमच्यासाठी मी सगळं सहन करेल. फक्त मला तुम्हाला आवडेल का नाही ते सांगा. हॅलो गायज, मी आता माझा ब्लॉग इथंच एंड करणार आहे, कारण मला पुढची पण कामे करायची. तुम्ही हा ब्लॉग नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि रिस्पॉन्स द्या. मी अजून खूप नवीन नवीन काय काय टाकणार आहे, फक्त तुम्ही रिस्पॉन्स द्या. हा ब्लॉग इथंच एंड करते मी. Thank you ज्यांनी ज्यांनी बघितलं त्यांच्यासाठी.